नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवायचा ओरिओ बिस्किटपासून पेढा. हा पेढा कसा बनवायचा, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी ओरिओची बिस्किटं घेतलीत. मी इथे 2 पुडे घेतलेत ओरिओचे 10वाले. त्यातली बिस्किटं मी एका साईडला काढून घेतले. क्रीमची बिस्किटं वेगळी आहे, एका साईडची वेगळी आहे. तर ही पहिली आपण जी क्रीम नसली बिस्किट आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. त्यासाठी ती मिक्सरचं भांडं आपण सुकं असलं पाहिजे, आतमध्ये पाणी अजिबात असता कामा नये. टाकत जी क्रीममध्ये राहिली, आता हे बघा दोनमध्ये आहे, एक गुलाबी कलर आणि एक व्हाईट कलरमध्ये. ती आपण क्रीम काढून ठेवायची. तर तीही बिस्किट आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि पावडर तयार करून घ्यायची अशा प्रकारे. आता ही पावडर आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया. त्यामध्ये मी ही दूध पावडर टाकली एक पॅकेट. तर मिक्स करून घ्यायचं जे बिस्किटांची पावडर आणि दूध पावडर व्यवस्थित. तर व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर एका कढईमध्ये सर्वप्रथम साजूक तूप घेतलं आहे मी. ते घट्ट असल्यामुळे थोडंसं वितळायला वेळ जाईल. साजूक तूपमध्ये मी थोडंसं म्हणजे अर्धा कप पण नाही, पाव कप दूध घेतलं आहे. ते दूध आणि साजूक तूप व्यवस्थित मिक्स झालं करून घ्यायचं पहिलं. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जी आपण बिस्किटांचा चुरा आणि दूध पावडर मिक्स केली होती ती त्यामध्ये ॲड करायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे झटपट असे बनणारे पेढे आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स होईपर्यंत जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हे आता व्यवस्थित मिक्स झालं आहे. यामध्ये साखर नको किंवा काहीच नको. ते व्यवस्थित फक्त थोडंसं घट्ट व्हायला द्यायचं. थोडंसं घट्ट झाल्यानंतर बघा अशा प्रकारे की ते एका साईडला काढून ठेवायचं आपल्याला. फक्त ते थोडंसं घट्ट व्हायला द्यायचं. ते एका साईडला काढून ठेवायचं. हे बघा, तर काढल्यानंतर ते व्यवस्थित मळून घ्यायचं पहिलं. तर गरम असल्यामुळे थोडासा हाताला चटका लागेल, पण ते हळूहळू हळू असं वळतात आहेत, त्यामुळे ते मळून घ्यायचं. तर मळून झाल्यानंतर आपल्याला बघा पेढ्याचा आकार थोडासा एकदम गोल असा नाही, थोडासा असा येतो. आता जी क्रीम होती आपली दोन कलरमध्ये, तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची दोन्ही कलरमध्ये एकत्र. आता हे पेढे आपण वळून घेऊया पहिले गोल आकाराचे. हे बघा अशा प्रकारे.
थोडंसं त्यामध्ये चप्पटपणा द्यायचा मधोमध असा. आणि जी आपण क्रीम केली होती ती क्रीम ह्या गोल मधोमध जो आपण गोल भाग केला होता त्यामध्ये ठेवून द्यायचे. छोटे छोटे गोळे करून ते पण. एक कमी साहित्यामध्ये झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि पेढे दिसायलाही सुंदर दिसतात. बघा, असे पेढे घरी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसे झाले आहेत. व्हिडिओ आवडले तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.